शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलेल्या शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून समोर आली आहे. सरकारने मागील आठवड्यामध्ये तीस जून दोन हजार सव्वीसला कर्जमाफी करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला. अखेर सरकार कर्जमाफीच्या करण्यामध्ये तयारीला सुद्धा लागलेला आहे, हे देखील आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. तारीख देखील सांगितलेली आहे. सरकारने आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जमाफी करण्यासाठी एक समिती या ठिकाणी नेमलेली आहे. काही निकष आणि अटींच्या आधारे ही कर्जमाफी होणार अशा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये इथं पार पडलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. आता या बैठकीच्या आतमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे तिघे चौघे जण उपस्थित होते. आणि या मंत्रिमंडळामध्ये घेतलेल्या निर्णयात इथं दहा कृषी अधिकारी असतील, तसेच कृषी खात्यातील वेगवेगळे कर्मचारी या ठिकाणी या समितीमध्ये नेमलेले असतील. आणि या समितीद्वारे ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकाचं कर्ज काढून ठेवलं आहे अशा शेतकऱ्यांची या ठिकाणी चौकशी करण्यात येईल आणि या चौकशीमध्ये शेतकऱ्यांचं विविध कागदपत्रे देखील तपासली केली जाईल आणि त्यावरून त्यांची कर्जमाफी नेमकं दीड लाखापर्यंत होईल की दोन लाखापर्यंत होईल की सरसकट त्यांची कर्जमाफी होईल हे देखील त्या समितीमध्ये ठरवले जाणार आहे, असा निर्णय त्यांनी सांगितलेला आहे. आता बघा, त्यांचा निर्णय यांच्या कागदपत्रावरून घेण्यात येणार आहे. सरकारने दिलेला शब्द या ठिकाणी पाळण्याचा अखेर वेळ आलेला आहे. आता झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जमाफी करण्यासाठी समिती स्थापन या ठिकाणी केलेली आहे. या समितीमध्ये जसं की उच्चस्तरीय वेगवेगळे अनुभवी अधिकारी या ठिकाणी नेमण्यात आलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही कर्जमाफी केली जाणार आहे. आता फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांना ज्याचा लाभ मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अनुभव अधिकारी या समितीमध्ये आता नेमले गेलेले आहे. अधिकाऱ्यांकडून प्रत्येक शेतकऱ्यांची चौकशी करण्यात येईल आणि यामध्ये शेतकऱ्यांची नेमकं शेती पिकासाठी कर्ज काढलं आहे का, तसेच बँकेतील आतापर्यंत कर्ज काढून इथं रक्कम त्यांची किती ठेवलेली आहे, तर हे सर्व पद्धतीने त्यांची चेकिंग आणि तपासणी होणार आहे. त्याच्या माध्यमातून या सर्वच्या कागदपत्रे असो किंवा त्यांची कर्जमाफीची जे काही पडताळणी असो, या पडताळणीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचं किती लाखापर्यंत कर्जमाफी होईल हे त्यामध्ये आता ठरवण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पुढील दोन दिवसांच्या आतमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधवांच्या घरी जाऊन हे अधिकारी आता तपासणी करण्यात येणार आहे. आता यामध्ये काळजीपूर्वक यासाठी बघा चार ते पाच कागदपत्रे शेतकऱ्यांकडे तयार ठेवणं अत्यंत गरजेचे असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकाच्या नावावर कर्ज काढलं असेल तर तुम्हाला हे चार ते पाच डॉक्युमेंट तुमच्याकडे जवळ ठेवणे अत्यंत आवश्यक असणार आहे. कारण की जे काही गव्हर्नमेंटचे कर्मचारी अधिकारी लोक असणार आहे हे तुमच्या घरी केव्हाही येऊन तुमचे का डॉक्युमेंट इथं चेक करू शकते, कागदपत्र तुम्हाला मागू शकते. मग कोणते ते कागदपत्र असणार आहे सांगतो बघा. आता या कागदपत्रांची अत्यंत गरज तुम्हाला लागणार आहे. आता ही कागदपत्रे या समितीमधील अधिकाऱ्यांकडून आता मागवली जाणार आहे, कारण अनेक जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी याचा आढावा आता समोर घेतला जात आहे. जसे की बीड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तर टप्प्याटप्प्यांमध्ये एका आठवड्याच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांची इथे विचारपूस करून त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करून ही सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कसा इथं फायदा होईल, दोन लाखांची कर्जमाफी करण्यात येईल का दीड लाखांची कर्जमाफी करण्यात येईल की एका लाखांची तुमची कर्जमाफी होईल की सरसकट तुमची कर्जमाफी होईल की डॉक्युमेंटच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे की जे डॉक्युमेंट तुमचं क्लिअर असेल त्याच्या माध्यमातून तुमची कर्जमाफी होणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा राज्यातील अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी इथं आपल्याला म्हणावं लागणार आहे, कारण की या कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला व्हावा म्हणून यासाठी आता सरकारने प्रयत्न करण्याचं जे डॉक्युमेंट तुम्हाला मागितलेले आहे हे चार ते पाच कागदपत्रे तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक असणार आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला नक्की पाहावं लागणार आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. आता बघा, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि अजित पवार यांच्या माध्यमातून स्पष्टपणे या समितीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की गोरगरीब आणि गरजूवंत शेतकऱ्यांना याचा लाभ देणार आहोत. कारण की बघा, मोठमोठे जे लोक असणार आहेत त्यांना कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, मोठे लोक असो, शेती पिकाच्या नावावर तुम्ही कर्ज काढलं असेल आणि हे डॉक्युमेंट तुमच्याकडे जर का क्लिअर असेल तर शंभर टक्के तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. त्यासाठी बघा मी कागदपत्रे सांगतो, हे कागदपत्रे तुम्हाला लवकरात लवकर रेडी ठेवायचे आहे, कारण की असं सरकारच्या माध्यमातून आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हे पाच कागदपत्रे असतील त्यांनाच कर्जमाफीचा फायदा होणार. आता बघा, पहिल्या टप्प्यातील तुम्हाला जर का कर्जमाफीचा फायदा घ्यायचा असेल तर चार ते पाच कागदपत्रे तुम्हाला इथं जमा करून ठेवायचे आहे आणि हे कागदपत्रे तुमच्याकडे अत्यंत असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार, कारण की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे कागदपत्राची मागणी सरकारने केलेली आहे. आता बघा, सर्व शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे या ठिकाणी जमा करावी लागणार आहे, तरच हे आता बघा कृषी विभागांकडून सांगण्यात आलेलं आहे की दोन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्जमाफी करू आणि ज्या शेतकऱ्यांचं पूर्ण कागदपत्र असतील तर कोणत्या कागदपत्रावर किती लाखांची तुम्हाला इथं कर्जमाफी मिळणार आहे ते देखील समोर आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी अटी नियमानुसार काही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी या ठिकाणी होणार आहे, तर सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आणि ब्रेकिंग न्यूज आपल्याला म्हणावं लागणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी करण्यासाठी सरकार आता पूर्णपणे इथं हालचालीला लागला आहे आणि कर्जमाफीची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. तीस जून दोन हजार सव्वीसच्या अगोदरच तुमची कर्जमाफी होणार असं सरकारने तारीख देखील आपल्याला सांगितली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना देखील माहिती नसेल तर तीस जून दोन हजार सव्वीसच्या अगोदर तुमची कर्जमाफी होणार, बाकी सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. बघा, अखेर शेतकरी बांधवांसाठी इथं आपण जिंकलो असं आपल्याला आता पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही कागदपत्रे लवकरात लवकर तुम्हाला तयार ठेवायचं आहे, कारण की कर्जमाफीचा फायदा आपल्याला शंभर टक्के घ्यायचा आहे. बघा, तुमच्यावर पाच लाखाचं कर्ज असेल, सहा लाखाचं कर्ज असेल, दहा लाखाचं कर्ज असेल, कितीही कर्ज तुमच्यावर असू द्या, बघा शेतकरी मित्रांनो, हे कागदपत्रे तुम्हाला लवकरात लवकर रेडी ठेवायचे आहे. जर का हे कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर कदाचित तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा देखील लाभ होणार नाही. म्हणजे बघा, तुमच्याकडे हे कागदपत्रे अत्यंत आवश्यक असणं किती महत्त्वाचं असणार आहे. बघा, ते कागदपत्र कोणकोणते असणार आहे, जे शेतकऱ्यांकडे असेल तर त्यांना बघा पाच लाखाची देखील कर्जमाफी मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, आता या कर्जमाफीचा फायदा घेण्यासाठी हे कागदपत्रे कोणते असणार आहे तर बघा मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यांमध्ये कर्जमाफी होणार. त्या व्यतिरिक्त बघा शेतकरी मित्रांनो, काही ठराविक कामे देखील तुम्हाला करून घ्यायची आहे. बघा, रहिवासी दाखला, आता रहिवासी दाखला भरपूरशा शेतकऱ्यांना माहीत आहे की रहिवासी दाखला तुम्हाला कोणत्या कामासाठी मागितला जातो की बघा आता जसं की गुजरात असेल, बिहार असेल, यू पी असेल, बिहारी लोक असेल तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन कामं करत असतो आणि इथे शेती त्यांनी कामं करून इथे शेती घेत असतो. शेतीच्या नावावर ते कर्ज काढून इथंच मोठा व्यवसाय ते चालू करत असतो आणि त्यांनी कर्ज काढलेले हे आता बघा इतर स्टेटमधले जे काही आता शेतकरी असणार आहे त्यांची कर्जमाफी महाराष्ट्रातले गव्हर्नमेंट करणार नाही असं स्पष्टपणे जी आरमध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो रहिवासी दाखला काढून ठेवा. त्यानंतर बघा इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला हे देखील तुम्हाला लागणार आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे याच्यानुसार आता ठरवलं जाणार आहे की तुमची कर्जमाफी किती लाखापर्यंत होणार आहे, दोन लाखापर्यंत होणार, दीड लाखापर्यंत होणार की पाच लाखापर्यंत तुमची कर्जमाफी होणार आहे. फक्त उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला काढून ठेवायचा आहे. त्या व्यतिरिक्त बघा शेतकरी मित्रांनो बँक पासबुकवरती तुमचं नाव आणि आधार कार्डवरती तुमचं नाव सारखं असायला पाहिजे आणि पॅन कार्ड देखील तुम्हाला लागणार आहे. आता बघा इन्कम टॅक्सचे जे काही व्यवहार असते, जे काही डाटा असते हे पॅन कार्डवरती तुमचं अवेलेबल असते. पॅन कार्ड तुम्ही तिथं दाखवलं की वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे, वर्षाला तुम्ही किती रुपये कमावताय आणि ट्रान्झॅक्शन तुमचं वर्षाचं किती होत असते, तर ते ते पॅन कार्डच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तर अपडेट त्यांना मिळून जात असतो. त्या व्यतिरिक्त बघा शेतकरी मित्रांनो सातबारा उतारा आणि आटो हे लवकरात लवकर तुम्हाला काढून ठेवायचे आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर करून ठेवायचे आहे. बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर करून ठेवा, कारण की डायरेक्ट क्रेडिट तुमच्या खात्यामध्ये पैसे होणार आहे आणि जितकं कर्ज तुमच्या डोक्यावरती ओझा बनून बसलेलं आहे ते सर्व कर्ज डेबिटीच्या माध्यम म्हणजे डेबिट तुमचं होणार आहे, म्हणजे हे पैसे कट होण्याचा एस एम एस तुमच्या फोनवरती येणार आहे. म्हणजे बघा क्रेडिट सरकार करणार आणि डेबिट देखील तुमच्या खात्यामधून हे पैसे लवकरात लवकर होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आपल्याला म्हणावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो फार्मर I D, आता बघा फार्मर I D इतकी अत्यंत आवश्यक असणार आहे शेतकरी बांधवांसाठी. ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल तर त्यांना कदाचित कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही, कारण की फार्मर I D सर्वात जास्त महत्त्वाची शेतकरी बांधवांसाठी असते. ज्यांच्याकडे फार्मर I D असेल त्यांनाच कर्जमाफीचा फायदा मिळणार, अन्यथा तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही. म्हणजे बघा तुमच्या बाजूच्या शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळताना पाहायला मिळणार आहे, परंतु तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही. फार्मर I D काढून घ्या, उत्पन्नाचा दाखला काढून घ्या, इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या, पॅन कार्ड रेडी ठेवा. त्यानंतर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो हे सर्व रहिवासी दाखला देखील तुम्हाला काढावा लागणार आहे. हे सर्व कामे त्वरित करून घ्या, कर्जमाफीचा शंभर टक्के तुम्हाला फायदा मिळणार आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असे शेती संदर्भातील सर्वात आधी जर का तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.